नमस्कार, मी शिवानी, पुणे प्राईम न्यूजमध्ये आपलं स्वागत. पुण्यातून एक खळबळजनक घटना समोर आली आहे. शहरातील एनडीए परिसरात बॉम्ब सापडलाय. कमळजाई मंदिर परिसरात पुलाच्या बांधकामासाठी खोदकाम सुरू असताना हा बॉम्ब सापडला. यामुळे कामगार चांगलेच धास्तावले असून परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झाले. बॉम्बची माहिती मिळताच बीडीडीएस पथकाने घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार, पुण्यातल्या एनडीए रस्त्यावरच्या कमळजाई मंदिराजवळ एका पुलाचे बांधकाम सुरू आहे. या ठिकाणी काही मजूर काम करत असताना त्यांना अचानक हा बॉम्ब दिसला. घटनेची माहिती मिळताच पोलीस आणि बीडीडीएस पथकाने तातडीने धाव घेतली. हा बॉम्ब निकामी करण्यात आला असून त्याची पॉवर कमी करण्यात आली आहे. नागरिकांनी घाबरून जाण्याचं कारण नाही, असं आवाहन बीडीडीएस पथकाकडून करण्यात आले. पाहत रहा पुणे प्राईम न्यूज. धन्यवाद.